लॉन्स येथे उमेद या अ, नव्यानं सुरू होत असलेल्या लहान मुलांच्यासाठी अ, जुडो कराटे, त्याचबरोबर अ, डान्स अ, ट्रेनिंग याविषयीचं जे कोर्स आहेत त्या आपल्या कालेगावच्या राधिका देसाई मॅडम, त्याचबरोबर अ, कराडचे जयवंत जाधव हे जुडो कराटेचे कोच आहेत. त्याचबरोबर सचिन कांबळे सर,
गणेश.
गणेश कांबळे.
गणेश कांबळे सर अ, हे सुद्धा डान्ससाठी अ, प्रशिक्षक आहेत. अ, आता ह्या आपल्या काले आणि पंचक्रोशीमध्ये अशा प्रकारची सुविधा उपलब्ध नव्हती आणि वास्तविक अ, प्रत्येक मुला मुलींना आजकाल स्वतःचा बचाव करण्यासाठी, स्वयं संरक्षणासाठी एक अ, जुडो कराटेचं प्रशिक्षण असणं अतिशय गरजेचं आहे आणि अशा प्रकारची सुविधा आज कालेगावी सुरू होत आहे याचा मला आनंद आहे.
गरजेचं.
मी राधिकाताई, जयवंत सर आणि सर्व छोटे गणेश कांबळे सर, त्याचबरोबर छोटी मुलं आहेत, यांच्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. जय हिंद.